शेतीविषयक ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर हे आहे बियाणे Tokan Yantra. या यंत्राच्या साह्याने आपण कपाशी, मक्का, सोयाबीन, तूर, मूंग, उडीद, चवळी, हरभरा, वाटाणा अशा विविध बियाण्याचे आपण या यंत्राच्या साह्याने लागवड करू शकतो. खरं म्हणजे आज शेतकऱ्यांची मजुराची समस्या लक्षात घेता हे यंत्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या यंत्रानं एक महिला किंवा एक पुरुष सर्वसाधारण एका दिवसामध्ये 3 ते 4 एकर बियाण्याची लागवड यामध्ये करता येते. या यंत्राचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे हे यंत्र वजनास अत्यंत हलके आहे, म्हणजे लोटण्यासाठी हे खूप सोपे जाते. त्यामध्ये विविध आपल्याला बियाण्याचं अंतर जर वाढवायचं असेल तर आपण या यंत्रामध्ये 6 इंच, 8 इंच, 10 इंच, 12 इंच, 14 इंचापर्यंतसुद्धा आपण या यंत्राच्या साह्याने दोन बियाण्यातलं अंतर आपण यामध्ये वाढवू शकतो. यामध्ये दुसरं वैशिष्ट्य असं, हे जरी सिंगल बियाणे Tokan Yantra असेल तर यामध्ये खत टाकण्याची सुद्धा व्यवस्था दुसऱ्या यंत्रामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे एका वेळी आपण खतही पेरू शकतो, बियाणंही पेरू शकतो. यामध्ये विविध प्रकारच्या डाय असल्याने या डाय आपण जर व्यवस्थित वापरल्या तर यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बियाण्याचं Tokan या ठिकाणी करू शकतो. याच्यामध्ये खोलीची सुद्धा सेटिंग आपल्याला करता येते की ज्यामध्ये आपण 1 इंच, 1.5 इंचापर्यंत आपण जमिनीमध्ये खोलवर या यंत्राच्या साह्याने आपण लागवड करू शकतो. हे यंत्र शेतकऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त असून हे यंत्र शेतकऱ्यांनी वापरल्यास निश्चितपणानं मजुरीचा खर्च हा कमी होऊ शकतो.